खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
राज्यातले नेते होते, आमदार साहेब होते, खासदार होत्या आणि दुसरा एक मोठा कार्यक्रम होता. आज आमदार साहेब तिथं 300-400 लोक शेतकरी म्हणून प्राण साहेब त्या ठिकाणी जेवण करतात 40 रुपयामध्ये. आता इथे राजगुरुच्या ह्या पलीकडच्या कॅम्पसमध्ये उद्या आमचा कार्यक्रम त्या ठिकाणी राज्याचे प्रधानमंत्री त्या कार्यक्रमाला येणार आहे. साधारणपणे आमची अपेक्षा आहे की राजगुरुनगरच्या परिसरामध्ये मग तो शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, कामगार असू द्या, आमचा व्यापारी असू द्या किंवा प्रशासनातला अधिकारी असू द्या, प्रशासनातला कुठलाही घटक असू द्या, या तालुक्यामध्ये जी जी माणसं येतील त्यांना खऱ्या अर्थानं बाजार समितीच्या वतीनं 40-50 रुपयामध्ये जेवण देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी उद्यापासून चालू करतोय. तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, डबा नाही आले तरी चालेल, जेवायला बाजार समितीत आहे. आणि कृषी सहाय्यकांना, जे आपले कृषी सहाय्यक आहेत त्यांना विशेष सवलत देऊ. पहिल्या वेळी बाजार समितीला फ्री जेवण देऊ, काय काळजी करू नका. इथं आमदार साहेब आहेत आमचे. दुसरी गोष्ट, आमदार साहेब आम्ही असं ठरवलं आहे प्राण साहेब की बाजार समिती या तालुक्यामध्ये 2 लॅब उभ्या करणार आहेत माती परीक्षण केंद्राची. शेटे साहेब, कशासाठी? या तालुक्यातला सर्वसामान्य शेतकरी आहे. दत्ताभाऊ त्याला वाटलं की मला माती परीक्षण करायची, बाहेर गेलं तर 500-600 रुपये खर्च आहे. तर बाजार समितीने असा निर्णय घेतला धोरणात्मक की चाकणच्या कॅम्पसमध्ये आणि खेडच्या कॅम्पसमध्ये माती परीक्षण केंद्राच्या लॅब आणि सवलतीच्या दरामध्ये ना नमा न चालवतावरती या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला वाटलं की आता मला पुढच्या आठवड्यामध्ये खरीपाचं त्या ठिकाणी काम आहे, आता कांदा माझी लागवड झालेली आहे, कांदा काढलेला आहे, पण आता पुढे काय करायचं, मातीची आर्द्रता काय काय, त्याला वाटलं की बाजार समितीमध्ये गेला, माती परीक्षण केलं. शेवटी आमची भावना काय, या सगळ्या अधिकारी वर्गाला माझी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे, आम्ही जरी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये असतो परंतु हा खेड तालुका एवढा सोपा नाही. तुम्ही सगळे अनुभव आहेत, आता इथं प्राण साहेबांपासून तसं तर सगळे अधिकारी आहेत, दिग्गज अधिकारी आहेत सगळ्या इथली लोक. आता इथं दत्ताभाऊ सारखा साधा कार्यकर्ता बोला आणि तो अधिकाऱ्याला फायदा घ्यायला लागला. मग दत्ताभाऊ अधिकारी पण भारी आहे. आपण त्यांची फिरकी घेण्यापेक्षा त्यांच्याकडे आपण काम आपल्या तालुक्याच्या जे हिताचं आहे ते निश्चितपणे केलं पाहिजे. आमच्या सगळ्यांची धारणा एकच आहे, एवढीच आहे की प्राण साहेब काय धारणा की ही सर्कल आहे, ही चैन आहे. ही चैन का की सर्वसामान्य माणूस आज आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चाकणच्या कॅम्पसमध्ये पहाटे 2 वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत 10,000 लोक येतात. किती लोक येतात? 10,000 लोक, 2,000 गाड्या कमीत कमी येतात. शेवटी हे सगळे शेतकरी आहे साहेब, आणि या शेतकऱ्यांसाठी जे जे काय करताय तो करायचं काम आमचं आहे. आता हे सगळं करत असताना का आमची सगळी चेन आहे आणि आमच्या चेन मध्ये गोष्ट भारी आहे.
की आमची सर्वपक्ष आघाडी आहे, आमदार आमच्या आघाडीत आहेत, राज्यातले सरकारमधले पक्ष आमच्या बरोबर आहेत, आमच्या बाजार समितीचे उपसभापती भाजपचे नेते आहेत, आमच्या बाजार समितीमध्ये गोरे कंपनी ही शिंदे साहेबांबरोबर काम करते. आम्ही सगळे, आमच्या सगळ्यांची भावना काय की उद्याच्या काळामध्ये चांगलं काम करत असताना सत्ता आणि सत्तेच्या पलीकडे जाऊन या तालुक्यातल्या जनतेसाठी जे जे काही करताय. माझ्या अधिकारी वर्गाला एवढीच विनंती आहे की आम्ही सगळे तालुक्याचे आमदार, बाजार समिती, खरेदी विक्री संघ, तालुक्यातली सर्वसामान्य जनता, जर तुमच्या सगळ्यांच्यासाठी आम्ही सगळे सर्वसामान्यांसाठी काम करणार आहे तर अधिकारी म्हणून तुमचं सगळ्यांचं सहकार्य निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी लाभलं.
अध्यक्षतेखाली घेत असतो. त्यासाठी क्षेत्रीय स्तरावरचे सर्व माझे अधिकारी कर्मचारी उपस्थित असतात. आपण पाहतो प्रत्येक हंगामामध्ये ज्यावेळेस हंगाम सुरू होतो, पावसाळा पाऊस सुरू होतो आणि मग पेरण्या सुरू होतात आणि त्यावेळेस मग शेतकऱ्यांची धांदल उडते, बी बियाणे मिळत नाही, खते मिळत नाही, युरिया मिळत नाही आणि त्यावेळेस सर्व यंत्रणा त्यासाठी कामाला लागते. त्याच्यामुळं पूर्व आढावा बैठक याच्यासाठी आपण घेत असतो की पाठीमागच्या वर्षी माझ्या तालुक्यामध्ये किती खरीपाच्या पेरण्या झाल्या होत्या, कोणकोणत्या पिकांच्या पेरण्या झाल्या होत्या आणि ह्या पेरण्या होऊन झाल्यानंतर प्रत्येक बियाण्याची उगवण क्षमता, लोकांना बियाणे मिळालं का? आपण बघतो शेतकऱ्याचा काही ठराविक वाहनासाठी अट्टाहास असतो आणि तो वाहन जर मिळाला नाही आणि त्या कालावधीमध्ये मिळाला नाही तर ते मग तालुका कृषी अधिकारी किंवा वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून त्या बातम्या येत असतात आणि मग आपण ते मिळवण्यासाठी प्रयत्न करतो आणि याच वेळेस बोगस बियाणांचा सुळसुळाट सुरू होतो आणि मग आपला शेतकरी बांधव याच्यामध्ये फसला जातो आणि उपलब्ध आहे असं नाव साधर्म्य किंवा काय त्यातले घटक साधर्म्य बघून पेरणी होते आणि ज्यावेळेस ते बियाणं पेरल्यानंतर पीक उगवलं जातं, उगवण क्षमता काहींची 80%, 70%, 60%, मग त्यावेळेस शेतकऱ्याच्या लक्षात येतं की आपण आपली कुणीतरी फसवणूक केलेली आहे. कृषी अधिकारी पंचायत समिती मॅडम यांनी सांगितलं की या या तक्रारी मागच्या हंगामामध्ये आमच्या समितीकडे आल्या होत्या, पण त्याचं पुढं काय झालं हे की बाबा यातलं किती बियाणं बोगस होतं, कुठल्या एखाद्या कंपनीने आपल्या लोकांना फसवलं आहे का, किंवा तुमच्या समितीने काही शिफारस केलेली आहे का, किंवा आली असेल तर तुमची तपासण्याची पद्धती काय आहे, ह्या गोष्टी आपल्या फील्ड लेवलवरच्या पण सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना माहीत पाहिजे. कारण माझा शेतकरी ज्यावेळेस अशी फसवणूक होती त्यावेळेस तो त्या समितीपर्यंत येण्यासाठी आपण त्याचे डोळे आणि कान आहोत की आपल्याला सांगितल्या सांगितल्या त्या त्या गावचे कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, यांनी हे माझं काम नाही त्यांच्याकडे जावा, ते त्याचं काम नाही त्याच्याकडे जावा, असे टोलवाटोलवी न होता अशी तक्रार आलेली आहे की आपण त्याला दिलासा देणं गरजेचं आहे आणि तात्काळ त्याची पाहणी करून समितीकडे अहवाल किंवा समितीकडे रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. कारण पीक हे त्या हंगामापुरतं असतं. भात आणि सोयाबीन या दोन पिकामध्ये आपला पूर्ण खरीप हंगाम प्रामुख्याने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सामावलेला आहे आणि त्याच्यातच आपला हा पश्चिम पट्टा असेल, मध्य आणि पूर्व पट्टा, ही जी विभागणी पावसाच्या प्रमाणामध्ये आपण ढोबळमानाने करतो, त्या लोकांना त्या ठिकाणी तो एखादा वेळेस पाऊस पण जास्त प्रमाणात झाला, पिकं वाहून गेली, अशाही वेळेस जे काही क्षेत्रीय स्तरावरचे अधिकारी आहेत, आपण त्यावेळेस लोकांना दिलासा देणे गरजेचं आहे. किंवा काही वेळेला पाऊस पडत नाही किंवा पाऊस जास्त पडला तरी ते वाहन काही येत नाही. अशा वेळेस आपले जे काही वेगवेगळे नैसर्गिक आपत्तीचे नियम आहेत, त्याच्यामध्ये आपल्या सर्व तिन्ही एजन्सी आपण ऍक्टिव्ह होत असतो आणि त्या लोकांना दिलासा देण्यासाठी मदत करत असतो.
1972 पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा 101% ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, 15 ते 60 टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.